शेतकरी बांधवांनो, हुमणीचे भुंगेरे जे आहेत ते आता सद्यस्थितीत निदर्शनास यायला चालू झालेले आहेत आणि त्या अनुषंगानं हे जे काही कडुलिंबाचं झाड आहे तर या ठिकाणी जे आहे ते निदर्शनास येणारे भुंगे भुंगेरे पाहता इथं शेतकरी महोदयांनी अशा पद्धतीचा हा प्रकाश सापळा तयार केलेला. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ ह्या सापळ्याला ह्यांनी कशा पद्धतीने केलेलं आहे, त्याच्यासाठी आलेला खर्च, त्याच्यामध्ये काय त्यांनी कीटकनाशक वापरले, पाणी किती वापरले. तर साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि हे जो काही सापळा तुम्ही तयार ते क केला आहे तर कशा पद्धतीने केला आहे थोडीशी माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव चंद्रशेखर व्यंकटराव कासले, राहणार धानोरा, तालुका अंबेजोगाई.
ओके,
गेल्या वर्षी ऊसाच्या प्लॉटला वगैरे हुमणीचा प्रादुर्भाव पाहता यावेळेस जेव्हा कृषी विभाग केळकर साहेब स्वतः वगैरे यांच्या गायडन्सने जेव्हा त्यांनी सांगितले की अशा ट्रॅपनुसार आपण हुमणीला कंट्रोल करू शकतो किंवा भुंगेरे आत्ताच जर पकडले, मिलनच नाही झालं तर पुढं पॉप्युलेशनला ऑटोमॅटिकली कंट्रोल होईल. त्या अनुषंगानं मग त्यांनी जेव्हा ब सांगितलं की हे हा आता जो हा दिसतोय खड्डा, हा साधारण एक फूट खोल खड्डा आहे.
बरोबर. हम्म
याच्यामध्ये ताडपत्री आपली नॉर्मल जे आपण ढिगावरती सोयाबीनच्या वगैरे जे वापरतो ते यूज केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्या अनुषंगाने साईडनं माती वगैरे टाकून हा जो बल्ब आहे, पण बल्ब वापरताना हा जुन्या काळातला तो साधा काचेचा बल्ब वापरलेला आहे.
हम्म हम्म
आणि याच्यामध्ये क्लोरो आपण जे वापरतो नॉर्मल कोणते कीटकनाशक, माझ्याकडे क्लोरो वगैरे होतं तर मी वापरलेलं आहे.
हम्म
आता तुम्ही बघत असताल या काडीला हा जो भुंगेरा आहे हा बरोबर त्या ट्रॅपनी लगेच पडलेला आहे.
हम्म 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 बरोबर आहे.
आणि हे आता खाली जर पाहिलं तर तुम्ही भरपूर भुंगेरे त्याच्यामध्ये काही हे झालेले आहेत तरी काही काढून टाकलेले आहेत, त्यामुळे थोडेफार कुत्रे वगैरे त्याच्याला हे खाण्याचा प्रयत्न करू नये म्हणून काढून पुरून टाकलेले आहेत काही भुंगेरे.
हम्म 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 हम्म
हे आजच्या दिवसाचे आहेत.
बर बर होय
हे आत्ता आपण साडेसहाला हा ट्रॅप चालू केलेला आहे. आपण दररोज साडेसहा ते नऊच्या दरम्यान लावतो.
बर
हा बल्ब साडेसहा ते नऊच्या दरम्यान चालू ठेवतो.
होय.
त्यावेळी आजच्या साडेसहा पासूनचे हे जमा झालेले भुंगेरे ते सर्वसाधारण.
हां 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 हां. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता आता हे पाणी किती आहे, किती टाकले पाणी ह्याच्यामध्ये, थोडं काठी
याच्यामध्ये नऊ घागरी पाणी बसलेलं आहे.
नऊ घागरी बसलेलं आहे. आणि कीटकनाशकाचं द्रावण नऊ घागरीला किती टाकलं तुम्ही? पा कीटकनाशक
अर्धा लिटरचे अर्धा अर्धा लिटरचं क्लोरोपॉरिफॉस होतं ते पूर्ण टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. बरं, तर
पहिल्यांदा वाटलं मला ते प्रमाण कमी वाटू लागलं, म्हणजे तेवढं स्मेल पण उग्र येत नव्हतं, त्याच्यामुळे मी वाढवलं प्रमाण.
हां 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 वाढ बर बर
मी जे केले ते अर्धा लिटर यूज केलेलं आहे याच्यात.
बर बर बर. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता म्हणजे ह्यांनी सगळे भुंगेरे जे आहेत ते कालचे काढून टाकलेले आणि आज जे आहे ते भुंगेरे जर पाहिलं गेलं तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते हे भुंगेरे आपल्याला अडकलेले दिसत आहेत. कृषी विभागाचे कृषी सहाय्यक पंडित काकडे साहेबांच्या इथं म्हणजे मार्गदर्शनाखाली जे आहे ते अशा पद्धतीने इथं जे आहे ते हा सापळा ह्या शेतकरी महोदयांनी तयार केलेला आहे. आणि निश्चित त्याच्यामध्ये जे आहे ते आता आपण दाखवल्याप्रमाणे जे आहे तर इथं हे जे काही अडकलेले किंवा इथं मेलेले जे काही भुंगेरे आहेत तर ह्याचं जे आहे ते इथं म्हणजे पुढची जी काही ह्याची प्रोजेनी येणार आहे तर ते निश्चित इथं तिचा अटकाव करण्यास जे आहे ते ह्या सापळ्याचा जो आहे तो फायदा इथं होणार आहे. तुम्ही बघू शकता हे कडुलिंबाचं झाड आणि ह्या झाडाच्या खाली जे आहे ते अशा पद्धतीनं हे लाकूड लावून जे आहे अशा पद्धतीने जे आहे ते इथं लावलेला सापळा.